पुणे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था येथे गेली आठ दिवसांपासून आमरण उपोषणास बसलेल्या संशोधक विद्यार्थ्यांनी छात्रवृत्तीच्या बाबतीत आत्मदहन करण्याचा प्रयत्न करूनही शासन स्तरावरून अद्यापही कुठल्याच निर्णयापर्यंत न आल्याने अखेर बार्टी मुख्य इमारतीला संशोधक विद्यार्थ्यांनी टाळे ठोकण्याचा प्रयत्न केलाय. पुणे कंटोन्मेंट मतदारसंघाचे आमदार माननीय सुनील भाऊ कांबळे यांनीही उपोषणकर्त्यांची मागणी शासनाकडे लावून धरली असल्याचे सांगितलंय. तसेच उपोषणकर्त्यांनी उपोषण करताना अन्न पाणी ग्रहण करूनच आंदोलन करण्याची सूचना वजा भावनिक संदेश दिलाय.
अ, सारथी आणि महाज्योतीच्या सर्व विद्यार्थ्यांना पी एच डीच्या फेलोशिपचे पैसे शंभर टक्के मिळाले असे हे विद्यार्थी सांगत आहे. पण बाकीच्या विद्यार्थ्यांना जी फेलोशिप शंभर टक्के द्यायला पाहिजे ती न देता शासनानं पाच वर्षाचा फेलोशिपचा काळ असतो पी एच डीचा, त्याच्यापैकी ज्युनियर फे फेलोशिप ज्युनियर असते हां जी आर एफ ज्युनियर फेलोशिपचे पैसे न देता, म्हणजे रजिस्ट्रेशन ज्या दिवसपासून होते त्या दिवसपासून जवळपास पाच वर्ष फेलोशिपचे पैसे भेटतात.
म्हणूनच नाही बाहुबली काढले.
जुन्या जी आरनुसार एकोणचाळीस हजार रुपये मिळत होते, नवीन जी आरनुसार ते बेचाळीस हजार रुपये जवळपास मिळतात. पण या शासनानं, मनुवादी शासनानं, हे जे तिघाडी सरकार आहे, या तिघाडी सरकारनं काय केलं का, या तिघाडी सरकारनं त्यातले ज्युनियर फेलोशिपचे पैसे न देता तुम्हाला जेव्हा काय अवॉर्ड लेटर होईल, दोन वर्षांना अवॉर्ड लेटर मिळते, त्याच्यानंतर तीन वर्ष मग कार्यकाळ उरतो पी एच डीचा, तर त्या तीन वर्षाचे तेही फिफ्टी पर्सेंट म्हणजे बेचाळीस हजाराचे एकवीस हजार रुपये महिन्याप्रमाणे देईल. हा सरळ सरळ पी एच डी धारक करणाऱ्या पी एच डी धारक विद्यार्थ्यावर होणारा अन्याय आहे आणि विशेषतः बार्टीचेच विद्यार्थी यांनी याच्यापासून लाभापासून वंचित ठेवले आहे. आणि जवळपास आता किती दिवस झाले, दोन वर्ष, अडीच वर्ष झाले. आणि अडीच वर्ष हे सरकार आलं तेव्हापासून, म्हणजे या सरकार पोरं शिकलेच नाही पाहिजे, ठीक आहे, जे लोअर कॅटेगरीचे पोरं आहे यांना ठीक आहे चांगलं शिक्षण, उच्च शिक्षण घेतलंच नाही पाहिजे असं या मनुवादी सरकारचं हे धोरण आहे. त्यानं फॉरेनची स्कॉलरशिप सुद्धा तशीच केली का कमीत कमी मुलं फॉरेनला गेले पाहिजे म्हणून पंच्याहत्तर टक्क्याचा क्रायटेरिया लावला, क्रिमिलियरचा क्रायटेरिया लावला. हे असंच सरकार या पद्धतीने इथं वागत आहे. या सरकारला ठीक आहे, या तिघाडी सरकारनं लवकरात लवकर न्याय द्यावा एवढीच अपेक्षा मी करतो आणि यांना शंभर टक्के फेलोशिप रजिस्ट्रेशनच्या दिवसापासून द्यावी आणि लवकरात लवकर याचा प्रश्न निकाल लावावा, नाहीतर दोन महिन्यानं इलेक्शन आहे, नाहीतर मग तुम्हाला तुमची गरम फडक्यानं पुन्हा हे लोक शकन, पण अशी शकन का मग ती जे तुम्ही आता सत्तेत आहे तर ते सुरत मार्ग गुवाहाटी पळायला जागा राहणार नाही, ठीक आहे. म्हणून लवकरात लवकर या विद्यार्थ्याच्या बाबतीत या सरकारनं निर्णय घ्यावा. सामाजिक न्याय विभागाचे मंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीच आहे एकनाथ शिंदे साहेब, ठीक आहे, यायले पुन्हा चांगल्या सीटा निवडून आणायच्या असेल तर तुम्ही या विद्यार्थ्याच्या बाजूने निर्णय करा, नाहीतर हे पोट्टे घंट्या दाखवल्याशिवाय ठेवणार नाही. धन्यवाद.